नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये, सहजीवन भाग दुसरा. या कथेचा पहिला भाग पाहितला नसेल तर पाहून घ्या, म्हणजे ही कथा समजायला सोपे जाईल. चला सुरू करू याच्या कथेला. एका नातेवाईकांनी प्रमोदचे स्थळ सुचवले. शलाका दिसायला नीटनेटकी, छान बांधा, मोठे केस, कुणालाही आवडेल अशी. आणि प्रमोद एकदम दिसायला राकड, ठीकठाक, पण सरकारी नोकरीवाला होता. एकोणीसशे ऐंशीच्या साली असे स्थळ सोडणे मूर्खपणाचं होता असं शलाकाच्या आईवडिलांना वाटले. मुलींची पसंती तेव्हा इतकी विचारात घेतली जात नसे. शलाकाला प्रमोद इतका आवडला नव्हता. तिच्या मनाचा राजकुमार राजबिंडा नसला तरी किमान स्मार्ट, सुंदर असा होता. आईबाबासमोर तिचे काहीही चालले नाही. उलट घरात एक व्यक्ती खायला कमी होईल ही त्यांची धारणा, कारण घरची परिस्थिती जेमतेम होती. मग लवकरच मुहूर्त बघून शलाका आणि प्रमोदचे लग्न झाले. प्रमोद कामानिमित्त शहरात होता. बाकी गावाकडे आई वडील, भाऊ बहीण सगळे होते. लग्न झाल्यावर पंधरा दिवस शलाका गावी राहिले. पहिल्या रात्रीची शलाकाची खूप स्वप्ने होती. प्रमोद तिच्याशी गप्पा मारेल, तिच्या आवडीनिवडी जाणून घेईल. तिला पुढे अजून शिकायचे होते ते ती त्याला सांगेल. तो तिला हळूवार फुलवत प्रणयाच्या उत्कट क्षणापर्यंत नेईल. आपणही त्याच्या बाहूत अलगद सामावून जाऊ. पण यापैकी काहीच घडले नाही. ती त्याच्या खोलीत आली तेव्हाच तिची निराशा झाली. साधी रूम गावाकडची, पण जरासुद्धा सजवलेली नव्हती. लग्नानंतरची पहिलीच रात्र का आपली असा प्रश्न तिला पडला होता. ती छान तयार होऊन प्रमोदची वाट बघत बसली. प्रमोद आत आला. कपडे बदलून तिच्या बाजूला बसला. शलाका, मला माझ्याबद्दल काही गोष्टी तुला सांगायच्या आहेत. हा बोला, मी ऐकत आहे, अशी शलाका म्हणाली. मला प्रत्येक गोष्ट वेळेवर आणि नीटनेटकी लागते. कामात चुकारपणा चालणार नाही. माझे आईबाबा जेव्हा जेव्हा आपल्याकडे येतील तेव्हा त्यांचा पाहुणचार व्यवस्थितच झाला पाहिजे. मला न विचारता कोणतीही गोष्ट करायची नाही. मला जसे आवडेल तसंच वागायचं. मला राग खूप पटकन येतो, त्यामुळे माझ्या मर्जीविरुद्ध वागणं मला आवडणार नाही किंवा मला चालणार नाही. असं बरंच काही तो स्वतःबद्दल सांगत राहिला. पण तुला काय आवडते हे एका शब्दानेही त्याने शलाकाला विचारले नाही. तू माझी बायको आणि मी नवरा या अधिकाराने त्याने तिचा उपभोग घेतला. त्यात जरासुद्धा हळुवारपणा, नाजूकपणा किंवा तरल प्रेमभाव नव्हता. तिच्या मनाची, भावनांची पर्वा न करता तो फक्त तिला ओरबाडत राहिला. शलाका निमूटपणे त्याला सहन करत राहिली. डोळ्यात पाणी जमा झाले होते. तिच्या स्वप्नाचा चुराडा झाला होता. रोज असंच ती त्याला निर्विकारपणे सहन करत राहायची. तो मात्र स्वतः तृप्त होऊन शांत झोपी जायचा.
गावी पंधरा दिवस राहून ते दोघे शहरात आले होते. प्रमोदने एक दोन रूमचे घर विकत घेतले होते. शलाकाने आपल्या पसंतीने घर सजवायचे ठरवले. पण पैसे खर्च करायची काहीही गरज नाही, असे घर छान आहे असं बोलून प्रमोदने तिला काहीही करू दिले नाही. तो किती अर्शिक आहे याची शलाकाला पदोपदी जाणीव होत होती. शलाका संध्याकाळी तो यायच्या आधी छान तयार होऊन बसायची. कारण त्याची सक्त ताकीद होती तशी की तिनं नीटनेटके दिसायला आणि राहायला हवे, पण फक्त त्याच्यापुरतेच. बाहेर किंवा शेजारी कुठे ती जाणार असेल तर जास्त नटणे, तयार होणे याची तिला परवानगी नव्हती. त्याच्यासाठी शलाका फक्त बायको होती. कधीही त्याला अवेलेबल असणारी हक्काची शय्या सोबती. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि या कथेचा पुढचा भाग पाहायला देखील विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.